सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज बघा, आज वार सोमवार आहे. बऱ्याचशाच ताई शॉपला आलेल्या आहे स्वामींची मूर्ती घेण्यासाठी. तर स्वामी आज जाणार आहेत ताईंकडं, तर आपण स्वामींची विधिवत पूजा करूया. आणि खूप दुरून दुरून ताई येतात. तसंच बघा, एक ताई युट्यूबर आहेत, एक ताई युट्यूबर सुद्धा आहेत, त्यांचं चॅनेल आहे, त्यासुद्धा आपल्या शॉपला आलेले आहे स्वामींची मूर्ती घ्यायला. त्यांचं ब्लॉगिंग तुम्ही नक्की बघा. त्यांच्या चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. आणि आजपासून ताई रोज डेली व्हिडिओ करतील स्वामींच्या पूजेचा, सेवेचा. तर आज वार सोमवार आहे, तर स्वामींना आपण विधिवत पूजा करून सर्वांना देतो, कारण प्रकट दिन येत आहे आणि स्वामींची मूर्ती घेण्यासाठी भरपूर ताईंची आपल्या शॉपला गर्दी चालू आहे. तर ज्यांना प्रकट दिनसाठी स्वामींची मूर्ती हवी, अगदी मार्बलमध्ये, रेझिनमध्ये, तर मूर्ती आपल्याकडे मिळतात. ज्यांना हवी त्यांनी शॉपला व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा मागू शकता. हे बघा, हे इथं अशी उभं राहिली आदिरा, इन्स्टा स्टार आहे आणि तिचं पण एक इन्स्टाला अकाउंट आहे. काय नाव आहे इन्स्टाला?
Adira Ghare twenty eight.
Adira Ghare twenty eight असं नाव आहे तिच्या आय डीचं. तर हे सगळे बघा, कोणी स्वामींची मूर्ती ह्या ताईंनी पण घेतली, यांचं यूट्यूबचं चॅनेल आहे, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. ताईसुद्धा ब्लॉगिंग करतात आणि ज्या नवीन यूट्यूबर आहेत त्यांना मी नेहमीच सपोर्ट करते. तर ही बघा इन्स्टा स्टार आहे, पण ती काही कामाची नाही, ती काही बोलत नाही, त्यामुळे तिला फॉलो करू नका, कारण ती सांगत नाही तिच्या चॅनलची माहिती, <laughs> त्यामुळे तिला फॉलो करू नका.
नाही ग.
तर अशी बघा ही आदिरा आहे.
नाही.
नवीन चॅनेल आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही नक्की ताईंचं ब्लॉगिंग बघा, व्हिडिओ बघा. आणि त्या नवीन आहेत बरं का, सपोर्ट करा, कारण एका रात्रीमध्ये कोणी युट्यूबर बनत नाहीये. मी सुद्धा ह्या गोष्टीला भरपूरसा वेळ दिलाय आणि युट्यूबमधून काहीतरी मिळतं म्हणून काम करू नका. एक स्वतःची आवड पाहिजे, आवडीमधून तुमचं करिअर बनतं, पण आवड पाहिजे स्वतःला. तर आवड असेल तर सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला अगदी शिकवायला किंवा मार्गदर्शन करायला स्वामी सुद्धा आहेतच. तर ताईंचे सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यांना सुद्धा तुम्ही जसं मला सपोर्ट करता तसं ताईंना सुद्धा सपोर्ट करा. ज्या नवीन युट्यूबर आहेत, ज्या नवीन इन्स्टा स्टार आहेत जे आहे ते आपण विधिवत पूजा करून देतो. आणि बाळूमामा सुद्धा चाललेले आहेत. बाळूमामा कोणाला चाललेत? करता का? ह्या ताई बाळूमामांची मूर्ती घेऊन चाललेले आहेत बरं का. बसली पुढे. तुम्हाला काय बाळूमामांचे अनुभव आहेत ताई?
हो.
प्रत्येकाला काही ना काहीतरी गुरुचे अनुभव असतात, म्हणूनच सगळेजण सेवा करतात बरं का. तर स्वामी विठ्ठल रुक्मिणी कोणी घेतली ताई?
मीच घेतलेली.
तुम्हीच घेतली का? ओके.
स्वामी समर्थ महाराज.
श्री सद्गुरू म्हणजे बघा, स्वामींची बसलेली मूर्ती हे स्वामी विठ्ठल रुक्मिणी आणि बाळूमामा अशा तीन ताईंकडे देव चाललेत बरं का. आणि ताईंची भक्ती खूप मोठी दिसते, कारण बाळूमामाची जी सेवा करतात त्यांना खूप चांगले अनुभव आणि प्रचिती येते बरं का. तर असे हे सगळे देवी देवतांच्या मूर्त्या ज्या आहेत त्या ताईंकडे चाललेल्या आहेत. आणि सर्वांना आपण विधिवत पूजा करून मूर्त्या देतो बरं का.
इकडे इकडे.
ताईंच्या घरी चाललं आहे, ताईंवर सुद्धा तुमची कृपा राहू दे आणि सर्वांचं कल्याण करा. ज्या ताई युट्यूबर आहेत स्वामी, त्यांनाही मार्ग दाखवा. तुमची सेवा सगळेजण करतात, सगळ्यांना तुम्ही काही ना काही देताय, तसंच त्यांना सुद्धा तुमच्या सेवेतून चांगलं फळ द्या आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू दे. पडलं फुल.
एवढीच आहे ना?
स्वामी तुम्ही सगळ्यांना लीला दाखवता, सगळ्यांवरती तुमची कृपा राहते, तर ताईंना पण तुम्ही तुमच्या सेवेचं फळ द्या आणि ते चांगलं कार्य करतायत त्याच्यामध्ये त्यांना भरभरून यश द्या आणि सर्वांवरती तुमची कृपा अशीच राहू द्या. ज्या ताई नवीन यूट्यूबर आहेत आणि ज्या ताई चांगलं काम करतात, कारण कसं असतं माहिती आहे का, वाईट काहीतरी बघण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं दाखवतोय समाजाला आणि समाजापर्यंत चांगल्या गोष्टी घेऊन पोचतोय. कारण असे शॉपवरती अनेक लोक येतात, पैसा प्रॉपर्टी भरपूर आहे, कमी नाही आहे, पण मानसिक सुख आणि समाधान हे तुम्ही पैशाने विकून विकत घेऊ शकत नाही, ते फक्त अध्यात्मामधून आणि गुरुच्या सेवेमधूनच तुम्हाला मिळतं. तर ताईंची सुद्धा तुम्हाला ओळख करून देतो थोडक्यात. आणि स्वामी सर्वजण इथंपर्यंत येत आहेत कारण एक विश्वास आहे बरं का, आणि अनुभव सुद्धा आहेत. कारण प्रत्येक सेवा हे आपण वेगळी सेवा काही सांगत नाही, ज्या मी स्वतः सेवा करतात त्याच्यामधून सगळे लोक मला जोडले गेलेले आहेत, सगळ्यांनी फॉलो केलेलं आहे आणि सर्वांनी काही ना काही सेवा केली आणि त्या सेवेचे अनुभव, जसं की बघा मोतीची सेवा, कुंचन सेवा, भरपूरशा मी छोटे मोठे सेवा देते, तर त्या सेवेचे सर्वांना चांगले अनुभव येतात, म्हणूनच सगळेजण इथंपर्यंत मला भेटायला दूर दूरपर्यंत आणि स्वामींच्या दर्शनाला पूजा साहित्य घ्यायला येत आहेत. आहेत बरं का. ताई, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
प्रेम संस्कृती ब्लॉग नावाचं माझं चॅनल आहे.
त्याच्यामध्ये काय काय असतं?
माझे डेली व्लॉग असतात, डेली रुटीन असते आणि मी एक आर्मी वाईफ आहे, त्याच्यामुळं आर्मीशी रिलेटेड ज्या गोष्टी आतमध्ये मी डेली कशी जगते, डेली ज्या माझ्या गोष्टी असतात त्या मी शेअर करते आणि ट्रॅव्हल ब्लॉगिंगसुद्धा मी करते.
तर ताईंचं नवीन चॅनल आहे बरं का. तर प्रत्येक युट्यूबर आपल्याकडे जे येतात आणि एका रात्रीत काही युट्यूबर बनत नाही, त्यासाठी कसं आहे, सातत्य, कष्ट महत्त्वाचे आहे. तर तुम्ही काय दाखवताय, जसं की समाजाला चांगल्या गोष्टीची आज गरज आहे. कसं आहे, आज निगेटिव्हिटी गोष्टी किंवा तुम्ही बघताय वाईट गोष्टी कलियुगामध्ये खूप घडतायत आणि आपण चांगल्या मार्गावर लोकांना घेऊन जातोय. आता तुम्ही मला सबस्क्रायबर केलंय, फॉलो केलंय, उगाच तुम्ही मला बघत नाही, तर माझ्या इथं येण्या अगोदर सुद्धा तुम्ही माझ्या चॅनलवरती काही ना काही सेवा केल्या, त्या सेवेचा अनुभव आला आणि तुमचं आपुलकी जिव्हाळा प्रेम आहे. कसं असं प्रेम म्हणजे तुम्ही माझ्या दुकानात आलं, साहित्य घेतलं तरच मी तुमच्याशी बोलेल असं नसतं. कारण कसं आहे, तुमचं माझं काहीतरी नातं जोडलंय किंवा मी तुमच्या मनात नकळत होईना काहीतरी राज्य केलेलं असतं किंवा एक वेगळी ओळख असते, म्हणून आपण सर्वजण इथं जमा झालेलो असतो. किंवा हे माझे फॉलोअर्स आहेत, मला एका वर्षापासून हे फॉलो करतात, सबस्क्राईब केलेलं आहे, किंवा माझ्या व्हिडिओमधून पण तुम्हाला काहीतरी शिकायला मिळत असेल ना.
बरोबर. हो, हो, खूप शिकायला मिळतं.
म्हणजे प्रत्येकाकडे काही ना काही तर शिकण्यासारखं आहे, जे की युट्यूबर आहेत.
हं.
आणि एक युट्यूबर जे काही तुम्हाला दाखवतो, कसं असतं, तुम्ही फक्त पंधरा मिनिटाची रील्स किंवा एक पंधरा मिनिटाचा वीस मिनिटाचा व्हिडिओ बघता, पण त्याच्या पाठीमागे त्याचे कष्ट खूप असतात, दोन दोन तास त्याला वेळ द्यावा लागतो तयारी, एडिटिंग किंवा तुम्हाला चांगल्या गोष्टी प्रेझेंट करण्यासाठी सुद्धा त्याच्या पाठीमागे मेहनत आहे.
बरोबर. कष्ट असतात. एडिटिंगसाठी.
त्यामुळे कमेंट जे करतात त्यांनी कमेंटसाठी मी प्रत्येकाला म्हणते की तुम्ही पूर्ण विचार करून करा, कारण कसं असतं, हा समाज येत आहे, तुम्ही आज युट्यूबवर जाताय, ह्यात जेवढी चांगली लोक आहेत तेवढी वाईट आहे, म्हणजे निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही आलं.
बरोबर. बरोबर. वाईट पण आहे खूप. पाय खेचणारे जास्त आहेत.
हा पाय आणि कसं कमेंट करणार सुद्धा निगेटिव्ह, म्हणजे ज्या लोकांना कधी कधी बघवत नाही प्रगती किंवा आवडत, म्हणजे ते जे करू शकत नाही ते आपण करतो, हे त्यांना कधी ऍक्सेप्ट नसतं, ते स्वतः काय करत नाही, म्हणून निगेटिव्ह लोक कमेंट करायला येतात कारण त्यांना बघवत नाही.
हं. बरोबर. बघवत नाही. आपण करतो. ॲक्सेप्ट करत नाही ते. बरोबर.
त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी जर तुमच्याकडं सहन करण्याची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही खूप मोठे होता.
बरोबर.
आणि जेव्हा आपण चालत असतो ना तेव्हा रस्त्यामध्ये काटे असतात
बरोबर.
काटे असतात.
आणि काट्यावरून पुढे जाण्याचा प्रवास हा तुम्हाला करायचा आयुष्य म्हणतात. तर बघा युट्यूबर आहात तर कोणी चांगलं म्हणेल कोणी वाईट म्हणेल, पण या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या इग्नोर करायच्या.
बरोबर. बरोबर.
चांगल्याकडून चांगलं घ्यायचं, वाईटांना सोडून द्यायचं, तरच तुमचा प्रवास पुढेपर्यंत जातो.
सोडून द्यायचं. बरोबर.
तर तुम्ही आज मी सांगितल्याप्रमाणे आज नवीन सुरुवात करा ब्लॉगिंगला. जसे की तुम्ही स्वामींना घेतलंय, तर ताई बघा आपले व्हिडिओ बघत होत्या आणि स्वामींना कशा घ्यायला आल्या.
हो. हो.
मी व्हिडिओच्या मार्फतच बघितलं होतं आणि मला वरदहस्त स्वामींची मूर्ती पाहिजे होती. मी एक वर्षभर थांबले. मागच्या वर्षी मी मूर्ती घेणार होते, पण अ, मी नाही घेतला. फक्त मी मुकुट मागवला होता आणि मागच्या वर्षी पण याच दिवसात मी अ, बघितलं होतं की ताईंचं चॅनल बघायला सुरुवात केली होती. मग त्यानंतर मला आत्ता योग आला की स्वामींची मूर्ती मी घ्यायला इथं आली आहे.
तर आता आजच आजपासून ब्लॉगिंग ताईंचं वेगळं चालू होईल बरं का, कारण स्वामींची तुम्ही जशी मी सेवा करते तशी करा आणि ताईंना पण सबस्क्राईब करा आणि हो कमेंट चांगल्या करा.
हां. हां.
कारण कसं असतं ताई, दुसऱ्याला आपण वाईट बोललो ना आपल्याला त्रास होतो आणि निगेटिव्हिटी आणि कर्म, जर आज मी तुम्हाला शिवी दिली, वाईट बोलले तर तो बघतोय आणि तो त्रास आपल्याला होतो.
त्रास होतो. बरोबर आहे. बरोबर.
त्यामुळे बघा स्वामींचं खूप धडधडलं.
होतो.
त्यामुळे जे कराल ते चांगलं करा, स्वामी सुद्धा ऐकतायत आणि चांगल्या कर्माचं फळ नेहमी चांगलं मिळतं.
बरोबर आहे. चांगलंच मिळतं.
तुमचं स्वामींची सेवा करा आणि स्वामींची पूजा करा आणि व्हिडिओ छान छान बनवा. मी तुमचा व्हिडिओ माझ्या कम्युनिटीमध्ये टाकेल आणि तुम्ही छान छान जसं की आवडतं काय चांगलं बनवायचा प्रयत्न करू, कारण कसं आहे ह्याच्यामुळं माझ्या पूजेमुळे अनेक लोकांना प्रसन्न वाटतं, प्रेरणा मिळते
हो. बरोबर. प्रसन्नता वाटते. बरोबर आहे. आणि तुमची पूजा बघून तर लोकांना आपण करावीशी वाटते ना.
वाटते.
मला सुद्धा तसंच झालं की नाही मी पण करायला पाहिजे. पूजा मी आधी करायची, पण असं पद्धतशीरपणे जे म्हणतात ना, ती पूजा मग आपण नंतर करायला लागतो ना, की स्वामींना बोलायचं. स्वामींना मी आधी बोलायचीच नाही, फक्त पूजा करायची. मग तुम्ही म्हटलात ना बोलायचं, मग स्वामी तुम्ही कसे आहात, स्वामी तुम्ही हे खाणार का, मग तसं बोलायचं. मग ते फील यायला लागलं की नाही आपण बोललं पाहिजे, घरातला एक माणूस म्हणून बोललं पाहिजे त्यांना.
ओके, हा बरोबर आहे.
हं.
तर असं ताईंचा बघा अनुभव आहे. तर बघा ह्या ताईंनी मूर्ती घेतली, आता दुसऱ्या ताई, या ताई तुम्ही आमच्या चॅनलवरती दिसणार या आहेत बरं का. आणि मला खूप भारी वाटलं बरं का आधी, म्हणजे त्यांनी बाळूमामांची सुद्धा मूर्ती घेतली आहे, परत बघा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली आणि स्वामींची. तर एका वेळेस ते तीन गुरुची सेवा करणार, तर तीन गुरुचं पाठबळ तुम्हाला खूप मोठं मिळणार.
साधं घ्यायचं होतं मग.
मग एवढा जर गुरु गुरुचा आशीर्वाद तुम्हाला भेटला तर तुम्ही काय कराल, काय कराल?
काय करावं आता?
एवढे छान तुम्ही बघा, तुम्ही बाळूमामा घेऊन चाललाय, विठ्ठल रुक्मिणी येते, स्वामी येत आहे, तर तुम्ही सुद्धा काहीतरी छान करा तुमच्या आयुष्यामध्ये.
नाही.
तुम्हाला जर कसं म्हणजे करायचं झालं तर चांगलं काम करा, कारण तुम्ही एवढं करताय म्हणजे तुम्ही ह्यांची सेवा केली असेल किंवा ह्यांचे काही ना काही तुम्हाला चांगले वाईट अनुभव असतीलच.
ह्यांचे तर आहेत आम्हाला अनुभव.
बाळूमामांचे.
माझ्या भावाला मुलगा नव्हता होत सहा वर्ष.
हां
माझी मम्मी तिकडे गेली, नवस बोलली, त्याच्या नेक्स्ट मंथमध्येच आमच्या ह्यांना दिवस निघाले गेले वर्षाने.
हां मुलगा झाला. त्यांच्या भावाला बघा मुलगा होत नव्हता, मग मी बोलली, मग बाळूमामाच्या कृपेने त्यांच्या घरी बाळ आले, असं ताईंचा अनुभव आहे त्यांच्यावर पण.
त्याच्यामुळे आम्ही आमची श्रद्धा ह्यांच्यावर पण आहे आणि त्यांच्यावर पण आहे.
त्यामुळे श्रद्धा त्यांची आहे बरं का. तर असे अनुभव बरेचसेच आहेत बरं का ताईंना. तर ताई बाळूमामांची सेवा करतील आणि ताई तुम्ही सुद्धा छान व्हिडिओ बनवा.
तुम्ही सुद्धा ब्लॉगिंग करा असं मी सांगेन, कारण कसं आहे, आपण जे काही चांगलं करू शकतो त्याच्यामुळे आपल्याला फायदा होईल नाही माहित नाही, पण आपल्यामुळे अनेक लोक सेवा. आता तुम्ही बाळूमामांची भक्ती करताय, तुमचे गुरु आहे, त्यांचा प्रसार प्रचार तुम्ही जास्त केला तर अजून लोकांना त्यांच्याबद्दल माहिती मिळेल, ते स्वतः सेवा करतील आणि ते कुणामुळे झाली? तुमच्यामुळे. ब्लेसिंग आशीर्वाद खूप तुम्हाला सर्वांची मिळतील. तुम्ही सुद्धा छान काहीतरी करायचा प्रयत्न करता. तर इन्स्टा स्टार आहे, तर बघा इन्स्टा स्टार बसली मोबाईलमध्ये, काहीच कामाची नाही. तर अशा ताई आहेत बरं का. आणि हे सगळ्या स्वामी परिवार आहे आणि प्रत्येकाचे काही चांगले वाईट अनुभव मला ऐकायला मिळतात, बघायला मिळतात. आणि हो, सकाळच्या व्हिडिओमध्ये बघा अगदी वयस्कर होत्या बरं का, पासष्ट वयाच्या आजी होत्या, मला भेटायला आलते. ते व्हिडिओ बघतात माझे वर्ष झालं, पण ते मला भेटायला इथपर्यंत आलत्या. म्हणजे भारी वाटतं की कसं असतं, प्रेम म्हणजे नवरा बायकोचं असावं किंवा आपल्या घरातलं आहे, बाहेरच्या लोकांनी सुद्धा आपल्यावर प्रेम करावं, असं आपलं व्यक्तिमत्व पाहिजे. आणि स्वामी सेवेतून सगळे जोडले गेलेत म्हटल्यावरती सगळ्यांची आपुलकी प्रेम बघून खूप छान वाटतं. तर स्वामी आता ताईंच्या घरी जातीलच आणि ताई सुद्धा स्वामींची छान पूजा करतील आणि आम्हाला व्हिडिओ सुद्धा पाठवा. जय बाळूमामा. खूप खूप ताकद आहे बरं त्यांच्या सगळ्यांकडे.
भरपूर.
हे घे आदिरा इकडे.
आधी नाही इकडे.
अगं मूर्ती घे नाही
मला घरी न्यायची, चला.
नाही जायचंय.
आदिरा इन्स्टा स्टार नीट धरा, सांगा की माहिती, तुम्ही कोण आहात?
नाव सांग.
आदिरा प्रशांत घारे अशी आयडिया बरं का, इन्स्टा स्टार आहे बघा. धरा, तू नाही केला व्हिडिओ.
डिवाइन
मी आता स्वामी मूर्ती आर्ट मध्ये आले शीतल ताईंकडं. धरा ताई
झाले का?
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.
एवढे आलेत बघा, सगळ्यांना केलं, स्वामींना, बाळूमामांना आणि विठ्ठलाच्या देवीला.
फोटो काढायचा मामीचा फोटो असं केलं की फोटो निघतोय आणि दाबून बसलं की हे होतंय.
श्री स्वामी समर्थ. ताई या साठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
जसे माझे एक लाख सदतीस हजार सबस्क्रायबर झाले, तसे लवकर तुमचे एक लाख पूर्ण होऊ दे, त्याच्यावर तुम्ही काम करा.
खूप खूप धन्यवाद ताई.
रोज स्वामींची नित्यपूजा करा, छान छान ब्लॉगिंग करा. हे स्वामी ह्यांचे लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊ देत बरं का. आणि ताई पेढे इकडे
स्वामींच्या कृपेने आणि ताईंच्या ह्यानी आशीर्वादाने म्हणतात ना, नक्की पूर्ण होतील. आणि मला खूप छान वाटतंय, कारण ताईंनी बोलायला शिकवलं स्वामींशी, मी आधी बोलत नव्हते.
बोललं पाहिजे.
बोललं पाहिजे.
स्वामी आपले फॅमिली मेंबर आहेत, नेहमी सांगते ना, स्वामींशी बोला.
फॅमिली मेंबर. हां, बोला. हां हां, स्वामींना सगळं विचारायचं.
स्वामी तुम्हाला जेवाय देतात, स्वामी मी बाहेर चालले, स्वामी मी आले. लोकांना दुःख सांगून स्वामींशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा.
स्वामींशी बोला. बरोबर.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. शीतलताई, खूप खूप धन्यवाद.